सकाळी उठल्याच्या नंतर गाईचे शेण काढल्याच्या नंतर कंपनीत आणून आणि त्याच्यात लाकडाचा भुसा आणि जोस पावडर ही चिकटवण्यासाठी आणि सुगंध गुगळ म्हणून हे एकत्र करून मिक्सरमध्ये मिक्स करून मशीनमधून काढतो. काळाची गरज ही का गावरान गाई वाचल्या पाहिजे आणि अक्षरशः कमी बी झाल्या, तर त्याचसाठी गाय वाचल बी, गाय सांभाळायला पाहिजे आणि गाईच्या याच्या पण धूपबत्ती सांब्राणी वाटी म्हणा हे तयार करायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
त्याच्या पण पैसा जरूर होईल. मी बबन उत्तमराव शिंदे, राहणार भिवगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
तर सर आता आपण या ठिकाणी बघत आहोत, शेतामध्ये तुम्ही या शेडमध्ये एक कंपनी उभारलेली आहे अक्षरशः, आणि ह्या कंपनीच्या माध्यमातून तुम्ही आता हा धूपकांडी किंवा अगरबत्तीचा व्यवसाय सुरू केलाय.
हो.
पण त्यातही सगळ्यात महत्त्वाचा विषय आमच्या लक्षात हा आलाय की तुम्ही हा जो व्यवसाय करत आहात तो त्यासाठी लागणारं जे रॉ मटेरियल आहे ते म्हणजे आपल्या शेतात आपण ज्या गायी सांभाळता त्या गायींच्या शेणापासून तुम्ही ह्या सगळे प्रोडक्ट तुम्ही बनवत आहात.
हो.
आता मला सांगा, इथे तुमचा आता पारंपरिक शेती हा व्यवसाय आहे, तो सोडून किंवा अनेक अशा कंपन्या याच्यामध्ये काम करतात, अगरबत्ती क्षेत्रामध्ये असेल किंवा धूपबत्ती या क्षेत्रामध्ये अनेक कंपन्या काम करतात, तरी सुद्धा तुम्ही या क्षेत्रात येण्याच्या पाठीमागचं किंवा तुम्ही या क्षेत्रात येऊन गायींच्या शेणापासून ही गोष्ट तयार होऊ शकते ही संकल्पनाच तुमच्या डोक्यात कशी आली किंवा कशी सुचली तुम्हाला?
हो, हो. हे बघा का आपल्याला गावरान देशी गाय वाचली पाहिजे म्हणून, आणि ती पवित्र बी, आणि तिच्या शेणापासून पहिले बी जसे मच्छर हे तुमचेवाले कोणते बी असले अदृश्य शक्ती नायनाट करण्यासाठी तिची गौरी जाळण्यात येते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग धूपम दीपम हा उल्लेख असल्यामुळं म्हणलं गाईच्या दुधापासून तर आपण धंदा नाही करू शकत, पण या शेणापासून आपण धंदा करू शकतो. जसे धूपबत्ती तयार करणे, धूपवाटी तयार करणे, वेगळ्या वेगळ्या सणाला जसे गणपती उत्सव असला तर धूपवाटी, आणि इतर टायमाला मग तुमची 9 mm 12 mm या अशा धूप तयार केल्या का जेणेकरून आपल्याला का गौमातेला आपल्याला खानपानासाठी बी काही त्यांचा खर्च जो लागणारा खर्च आहे तो आपला मक्कापासून याच्या पूर्ण होतो, पण या धूपबत्तीपासून जो इतर खर्च आहे तो कुट्टी तयार करणे, त्यांना जे बी काही असलं काही तो खर्च आपला त्याच्यात निघतो त्यासाठी, आणि आपलं बी उदरनिर्वाह चांगल्या रीतीने होतो.
हं, हं, हं. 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 हं, हं. हं. बरोबर. हं.
म्हणून याचे पण ही संकल्पना वाटलं की आपण गाईच्या शेणापासून धूपबत्ती तयार करू. हो.
आता आपल्याकडे किती गायी आहेत सध्या आणि त्या कुठल्या कुठल्या आहेत?
आता हे बघितलं ना तुम्ही, त्यात काळी कपिली आहे, सफेद आहे, त्याच्यात बी काही गिरी आहे.
बरोबर आहे. हं.
हा 2-4 जाती जे बी असले त्याचे पण गावरान जाती पूर्ण होतात.
मग अशा काही त्याच्यामध्ये गायी आहेत का की ज्या तुम्ही दुधासाठी नव्हे फक्त सांभाळायच्या म्हणून ठेवल्यात तुमच्याकडे आणि त्याचं तुम्ही फक्त शेण वापरता?
हो, अशी म्हातारी गाय की ती 10 वर्षापूर्वी ती जनत बी नाही काही नाही, पण शेणापासूनच आपण विकत नाही, मरेपर्यंत सांभाळ करून गाय ही विकू नये.
कशामुळं? हं, हं.
पहिले पुरातन लोक बी जरी आपल्याच खुट्यावर मरली तर तिथं तिला समाधी देत होते.
बरोबर.
म्हणून मरेपर्यंत सांभाळणं हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही त्या बी म्हातारे गाई बी सांभाळतो आणि त्यांच्या शेणापासून आम्हाला फायदा बी झाला.
हं, हं.
दुधाचा नाही, जनले बी नाही, वासरं नाही झाले तरी बी जे बी झाले जनावरं ते आम्ही मरेपर्यंत सांभाळतो म्हणून त्यांच्या शेणापासून दुधाचा तर काही फायदा नाही.
बरं.
बघितले वासरं मोकळे, दुधाचं काही, दुधाचं म्हणून धंदाच नाही, फक्त शेणापासून.
हं, हं. बरं, बरं. सर, आता आपल्या प्रेक्षकांसाठी एकदा हे सुद्धा सांगा की तुम्ही या शेणापासून काय काय प्रकारचे प्रोडक्ट बनवता किंवा कुठले कुठले आपण प्रोडक्ट आतापर्यंत तयार करत आहात?
आता हे शेणापासून हे 9 mm धूप आणि वाटी, साम्राणी वाटी धूप, तर ही 12 mmची गुलाब, मोगरा, चंदन, जसे दवणा, भारतवासी असे वेगळे वेगळे फ्लेवरचे बी आपण बनवतो.
धूप. हां. हं, हं. बरं.
4-5 प्रकारचे.
बरं. आणि
12 mm मध्ये, 6 mm मध्ये आणि 9 mm, 3 प्रकार.
बरोबर. अगरबत्तीमध्ये काय काय बनवतो आपण?
अगरबत्ती शेणापासून नाही, त्याचाच अगरबत्तीचाच प्रीमिक्स मसाला आहे त्याच्यापासून.
बरं, बरं. ठीक आहे. आता आपण याच्यासाठी लागणारं जे रॉ मटेरियल आहे ते कुठून खरेदी करता किंवा काय काय लागतं त्याच्यासाठी?
आता आपण नागपूरवरून खरेदी करतो ना, रॉ मटेरियलमध्ये प्रीमिक्स आहे, त्याच्यानंतर त्याला सुगंध आहे, पॅकिंगचा काही खर्च आहे, जशी बरणी आहे, त्याच्यानंतर हे आपण त्याच्यासाठी लागणारं टिकर आहे, टिकर तयार करतो.
हं. बरं. हं. हं, हं. बरोबर.
आणि सुगंध जशी गुलाब, चंदन, मोगरा सुगंध, त्याच्यानंतर लागणाऱ्या वस्तू ती जोस पावडर आहे, जी चिकटवण्यासाठी त्याच्यासाठी लागते.
हं. बरं.
शेणामध्ये नुसत्या शेणापासूनच नाही बनत धूपबत्ती बी, त्यासाठी बी आपल्याला जसं यांचं प्रीमिक्स तयार कंप्लीट येतं तसं आपल्याला बी प्रीमिक्स तयार करून घेतो.
हं.
शेणाची पावडर म्हणा, नाही तर आपलं ओल्या शेणापासून आणि त्याच्यात लाकडाचा भुसा आणि ती जोस पावडर ही चिकटवण्यासाठी आणि सुगंध गुगळ म्हणून
हं. हं, हं.
हे तर हे एकत्र करून मिक्सरमध्ये मिक्स करून मशीनमधून काढतो.
बरं. आता तुम्ही 2-3 वेळा उल्लेख केला प्रीमिक्स असा, बरोबर? आता हे प्रीमिक्स म्हणजे नक्की काय प्रकार आहे हा मला लक्षात नाही आला.
प्रीमिक्स म्हणजे जसं <clears throat> अगरबत्तीचा हा जो याला जे लावलेला जो मसाला राहतो याला प्रीमिक्स म्हणलं जातं. जसं
बरोबर. अगरबत्तीमध्ये एक अगरबत्तीची काडी असते जी की
हा, काडीच्या बाहेरून जे मटेरियल लागतं त्याला प्रीमिक्स म्हणतात.
बर बर. आणि प्रीमिक्सला सुगंध नसतो?
प्रीमिक्सला सुगंध नसतो, त्याला प्रीमिक्स मध्ये आपल्याला सुगंध द्यायचा असतो प्रीमिक्स तर आपण मग हे बी जसं शेणाचं आपण हे जे तयार केलं मटेरियल, तर याला जे बी आपण याला बी प्रीमिक्स म्हणतो.
हा, मागणीनुसार.
जसं शेण, लाकडाचा भुसा, जोस पावडर आणि त्याच्यात टाकणारा जे बी आपण सुगंध टाकला तर ते एक तर बनवत्या वेळेस डायलोड केला जातो, नाही तर मग नंतर डिपिंग करून.
बरोबर. तुम्ही जे प्रोडक्ट तयार करता ते कशा पद्धतीनं पॅक करता तुम्ही? त्याची कशी पॅकिंग असते एकदा आम्हाला सांगा.
आता ही आम्ही स्टिकर लावून आता याच्यात मोगरा हे भरलं, आता ही बरणी याच्यात बी आता ही एक स्टिकर लावून याच्यात भरली तर मग उत्कृष्ट बी दिसतं. आणि
हा, म्हणजे थोडक्यात मला हे विचारायचं की आता पॅकेजिंग तर तुम्ही केली, बरोबर, त्याच्यासाठी काय काय मटेरियल तुम्ही यूज केलं? आता ही बरणी आहे किंवा तुम्ही अगोदर जे मला दाखवलं ते एक पाऊच होतं.
हा हा हा.
हो, तर याची निवड कशी केली तुम्ही?
आता याची याला हे 100 ग्रामसाठी 100 ग्राम आपली धूप टाकली, 1 रुपयाचं स्टिकर लावलं, 1 रुपयाची पन्नी लावली, म्हणजे तर हे मग आम्ही 30 रुपयाला पाकिट देतो.
बरोबर. पुढे याची विक्री किती रुपयामध्ये होते? बरोबर. आता या बरणीबद्दल काय सांगता?
आता ही बरणी 12 रुपयाला विकत घेतल्यामुळं तर हेच आपल्याला तर मग 40 रुपयाला द्यावं लागतं. ही 200 ग्रामच्या असल्यामुळं आम्ही ही मार्केटमध्ये 100 रुपयाला विकते.
बरं. आणि बरणीची तुम्हाला कॉस्ट किती लागली?
12 रुपये भाड्यासकट 14 रुपयाला बसती गोल्डन.
बर बर.
तर मग 200 ग्रामच्या ऐवजी त्यात 250 ग्राम बी बसतं, घेणाराचा फायदा देणाराचा.
बरं. आता ह्या तुमचं पॅकेजिंग झालं, प्रोडक्शन तुम्ही तयार केलं, पुढे त्याला मागणी कशी असते किंवा मार्केट कसं उपलब्ध आहे, तुम्ही विक्री कुठे करता त्याची?
विक्री आता ठिकठिकाणाहून मागणी येते, जसं मुंबईवरून, पुण्यावरून, अमरावतीवरून, तर त्यांना आम्ही कुरिअर करून ट्रान्सपोर्टने माल पाठवून देतो.
हम्म हम्म हम्म. बर
10 किलो 20 किलो जे बी मागितलं तर.
बर. आणि आता मागणी जी आहे ती दोन प्रकारची असते, म्हणजे आता एक तुम्हाला ठोकळ मागणी असणार किंवा मग अगदी कमी प्रमाणातही मागणी असते.
हां, खुल्ला माल पॅकिंग करून.
तर तुम्हाला कुठून कुठून कशी कशी मागणी होते?
जसे आता आम्ही मुंबईला उमेदमध्ये विकले तर तिथे आम्हाला काही ठोक घेणारे व्यापारी मिळाले, ठाणे, दादर असे, तर मग त्यांनी बी मागणी केली 15-15 20-20 किलो.
हम्म हम्म. म्हणजे होलसेल मागणी तुम्हाला तिथे झाली.
होलसेल मागणी जशी व्हायला लागली तर मग आम्ही त्यांना ज्यावेळेस मागितले त्यावेळेस ट्रान्सपोर्टला माल पाठवून देतो.
बरोबर बरोबर.
वाटी धूप असू काही.
हम्म.
आणि चिल्लर जर मागणी तुम्हाला कोणी केली, किरकोळ मागणी केली, ती सुद्धा तुम्ही तुमचा माल विकता त्या ठिकाणी?
हो, चिल्लरला बी आम्ही देऊ.
बरं. किरकोळ माल तुम्ही कसा विकता मग?
गाडीमध्ये टाकून आम्ही फेरी मारतो.
बर.
15 दिवसाला. ज्या भागात मागितलं त्या भागात बी जातो आणि नाही मागितलं तरी आम्ही फेरी मारून माल देतो. जिथं मागणी आली, लांब जर असला तर आम्ही बस ना, नाहीतर हे कुरिअर करून असं पाठवून देतो.
बरोबर. आता तुमचं म्हणणं आहे की गाईच्या शेणापासून म्हणजे ऑलरेडी आता आपल्याला फायदा आहे, यात तर काही शंका नाही आहे.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं वातावरण शुद्ध होतं, ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत. परंतु आपण बघतो की मार्केटमध्ये इतरही अनेक कंपन्या हेच प्रोडक्ट बनवतात, म्हणजे ते नावाजलेल्या कंपन्या आहेत आणि त्या कंपन्या आज खूप पुढे आहेत, म्हणजे त्यांचा खूप मोठा कारभार आहे.
हो हो. हो.
अशा परिस्थितीमध्ये तुम्ही या क्षेत्रामध्ये आलात आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करत तुम्ही हा व्यवसायाला आज चांगल्या पद्धतीने सांभाळताय, चांगल्या पद्धतीने तुम्ही करताय, तर तुम्हाला त्याची काही अडचण झाली नाही का, किंवा तुम्हाला असं वाटलं नाही का की आपण कसं टिकायचं किंवा काय?
हो. नाही, एक गाईच्या शेणापासून असल्यामुळं याला मागणी मिळते, कारण इतर प्रिमिक्सपासून तर करणारे भरपूर आहे, पण गाईच्या शेणापासून करणारे कमी असल्यामुळं आम्हाला त्याचा फायदा झाला. आणि बचत गटात जॉईन असल्यामुळं आम्हाला सरकारने बी बरीच मदत केली की आम्हाला विक्री बी त्यांच्यामुळं आम्हाला स्टॉलला बी पैसे लागले नाही, राहण्याची खाण्याची व्यवस्था त्यांच्याकडून असल्यामुळं आम्हाला 8-8 10-10 दिवस थांबून माल विकता आला.
बरोबर.
50,000पर्यंत विक्री झाल्यामुळं आमचा बेनगाई फायदा झाला.
आता एक सांगा की तुम्ही या ठिकाणी जो खर्च पाहिला आपला कंपनीचा, तर एक शेड आहे तुमचं, एक 4, 5, 6 मशीन्स आहेत, तुमच्या घरातले मंडळी, तुमच्या घरातले बाकीचे जे लोक आहेत ते तुमच्यासोबत काम करतात, एकूण तुमचं कुटुंब यामध्ये काम करतंय.
हं, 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 हं,
आणि अर्थातच तुम्ही आता हा जो उद्योग आहे हा बऱ्याच 1, 2, 3 वर्षापासून तुम्ही करताय, बरोबर?
हं.
तर यशस्वी आहात त्यामुळेच करत आहात.
हो.
त्यामुळे मला एक प्रश्न विचारायचा वाटतं की तुम्हाला या उद्योगामधून महिन्याकाठी एकंदरीत किती उत्पन्न मिळतं?
खर्च अर्थ जाऊन कधीही केला तर 40-50 हजार रुपये उरतात.
क्या बात! दर महिन्याला?
दर महिन्याला.
बरं. आणि सीझन वगैरे असेल, म्हणजे आता तुमचं दिवाळी असेल किंवा आपले सणासुदीचे दिवस
वाढव लाखाच्या पुढे जातो.
हं.
असतील, तर त्यावेळेस मग?
आता ते हे बचत गटातून स्टॉल जर लागल्या 13 दिवसातच आम्ही महिन्याची कमाई करू.
13 दिवसात तुम्ही?
13 दिवसात 45,000 रुपये आणले.
बर बर.
बचत गटात.
संभाजीनगरला बी 50, 25, 35,000 रुपये आणले 5 दिवसात.
हं.
बर.
सरकारनं जे बचत गटात जी मदत करणं लावली योग्य रीती नाही का आपल्याला वाव मिळते की शहरात माल आपण विकू शकतो, ते बी मोफतमध्ये स्टॉल लावू शकतो.
बरोबर आहे.
ऑनलाईन जर केलं तर ते चांगलं आहे. सरकार मदत करतं पण त्याचा फायदा घेता आला.
किराणाची.
आता सध्या तुमच्याकडे कुठल्या कुठल्या मशीन उपलब्ध आहेत आणि कुठून तुम्ही त्या मशीन घेतलेल्या आहेत किंवा तुम्हाला कसा कसा खर्च लागला?
मी सेकंड मशीन आणल्या होत्या गुजरातमधून.
बर.
एक धूपची आहे आणि एक अगरबत्तीची आणि एक मिक्सर.
अजून?
हे दोन मशनी पूर्ण सुरुवात केली आणि ही 30,000ची ही वाटी धूप.
अशा आपल्या आता जवळजवळ अगरबत्ती, धूप, त्यानंतर मिक्सर आणि ह्या असे जे 5-6 बरोबर.
शेड तयार करणे, शेड तयार करणे. गाई आता आपल्या पूर्वाचा पूर्णच पहिल्या पूर्णच गाई सांभाळीत असल्यामुळं ज्या मारक्या धारक्या कोणत्या गाई असल्या तरी आम्ही त्या घेतो आणि त्यांचा सांभाळ करतो. जसे आमच्या शेतात पूर्ण मक्का हे तयार करून काही दुसरीकडे शेत बटाईना असे भाड्यातत्वावर घेऊन आम्ही त्याच्या पूर्ण चारा तयार करून त्यांना त्यांचं संगोपन करतो. आणि या धूपमधून 19,000 20,000 असे बिल होते, कुट्टी तयार करणे, 5 टनाची भोत भरवणे. तर मग याच्या पण बी आम्हाला चांगली मदत मिळाली. का आपल्या गाईला तर काही असं काही योजनेत नाही, कशात नाही.
आणि तुमच्या स्वतःच्या घरच्या गायी असल्यामुळे, स्वतःच घरच्या गायींचं शेण असल्यामुळे तुम्हाला खर्च कमी लागला.
काही गवशाळा. हा.
बरोबर.
आणि घरच्या चाऱ्यामुळं घरीचा पॅकिंग बी आम्ही घरीच तयार करतो, घरची मंडळी येते, त्याच्यामुळं ते खर्च वाचून जातो.
मजूर कमी लागत आम्हाला.
मजूर लागत नाही, चाऱ्यामध्ये जादा पैसा लागत नाही.
बरोबर आहे. मजुराहून तुम्ही आता सांगितलं, तर थोडक्यात आम्हाला सांगा तुम्ही याच्यामध्ये घरातले किती लोक काम करता?
घरातले 4 माणसं राहत्या, सुनबाई आणि मंडळी. आणि संध्याकाळच्या वेळेस मुलं कामावून आल्यावर पॅकिंग करू लागते. ते दिवसभर आम्ही दोघं तिघं करून घेतो. जशी मशीन चालवायला माणूस आहे, थोडं एक दोन जरी मजूर असले तरी काम धकून जातं.
बरं बरं. अनेक ठिकाणी लोक म्हणतात की आपल्याला व्यवसाय करायचा आहे, परंतु अनेकांना समस्या हीच आहे सगळ्यात मोठी की एकतर पैसा नसतो आणि पैसा जर असेल तर त्यावेळेस सुचत नाही की आपण व्यवसाय कुठला केला पाहिजे, मार्गदर्शन मिळत नाही. तर त्यांना काय सांगाल तुम्ही, त्यांना काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
जसं आपलं पहिले अगरबत्तीच्या बी तर बऱ्याच कंपन्या आहे, एक दोनच होत्या असं, आता लाखो कंपन्या झाल्या तर यांची विक्री तर होतीच, ते बी प्रीमिक्स कोण असले. मग काळाची गरज ही का गावरान गाई वाचल्या पाहिजे आणि अक्षरशः कमी बी झाल्या.
बरोबर.
तर त्याचसाठी गाय वाचल बी, गाय सांभाळायला पाहिजे आणि गाईच्या याच्या पण धूपबत्ती सांब्राणी वाटी म्हणा हे तयार करायला पाहिजे.
बरोबर.
त्याच्या पण पैसा जरूर होईल. बऱ्याच शास्त्रज्ञांनी सिद्ध केलं की याच्या पण रेडिएशन कमी होते, गाईचे शेण हे पवित्रच आहे आणि त्याच्या पण वातावरण बी शुद्ध होतं. आणि धूपम दीपम हा उल्लेख याचा का नाही, हा गाईच्या शेणापासून धूपबत्ती हा व्यवसाय करायलाच पाहिजे. बचत गटातून महिला एकत्र येऊन त्यांनी काय करायला पाहिजे, पहिले गाईच्या शेणापासून पावडर तयार करून वाटी धूप होऊनच ते सुरुवात करू शकते. 30,000 ते आणि 20,000 समजा तुमचं इतर मटेरियलसाठी म्हणजे 50,000 पण सुरुवात होती. पण त्याला तुम्हाला बचत गटात जॉईंट होऊनच काहीतरी कार्य करायला पाहिजे का त्या 10 महिला तरी एकत्र येऊन त्यांनी याची कोणाकडे 2 गाई, कोणाकडे 1 गाय, कोणाकडे 3, त्यांचं शेण एकत्र करून आणि 10 महिलांनी एकत्र येऊन 30,000ची मशीन घेऊन वाटी धूप जरी काढून ठेवली तरी आज गौरी विकते तर मग कच्ची वाटी बी घेऊन ते त्याच्यात गुगळ काही टाकून विक्री करू शकते. म्हणजे कमीत कमी लागड लावायची जर असली तर वाटी धूपशिवाय पर्याय नाही. आणि नाही तर मग ते हात मॅकिंग मशीन पण ते किलो 2 किलो सुरुवात केली होती. असे अनेक व्यवसाय, गांडूळ खत तयार करणे, लाकूड तयार करणे, काडी कचरा पाचट शेण मिळून, जर्सी गाईचं जर असलं तर शेण एकत्र संगोपन करून तुम्ही त्याचं लाकूड तयार करू शकता. लाकूड स्मशानभूमीत मिळत नाही, त्याला आज बरीचशी किंमत आहे, एका गौरीला 10 रुपये किंमत द्यायला तयार आहे लोक.
बरोबर. बरोबर आहे.
पण आपण काळजी करून त्याच्या गौऱ्या थापून, नाही तर त्याच्यावाला गौरीची पावडर करून ना 30 रुपये किलो आज मार्केटमधून विकत घ्यायला तयार आहे.
बरं. तुमच्या स्वतःसाठीच?
आणि काही हां, स्वतःसाठी बी आम्ही घ्यायला तयार आहे. की जशी आम्हाला मोठी ऑर्डर आली तर शेणच शिल्लक नसल्यामुळं 7-8 गाईचं जेवढं शेण मिळतं तेवढेच आम्ही तयार करतो. जर पावडर मिळाली आम्हाला ओरिजिनल गावरान गाईची तर आम्ही बी 30 रुपये किलो ती विकत घेऊ आणि तणाची ऑर्डर आम्ही पुरी करू. तर मग का नाही या बचत गटातून महिलांनी पुढे येऊन गावऱ्या थापून पावडर तयार करणे, कोणी वाटी तयार करणे, सांब्राणी धूप तयार करणे, या व्यवसाय पाहून ते पोट भरू शकते चांगल्याने.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर.
इतर लाख कंपन्या चालल्या तर आपल्या बी काय हजारांनी चालू शकत.
हो ना, हो ना, बरोबर.
पण आपण प्रयत्न केला पाहिजे.
नक्की. तर मित्रांनो, हे होते श्री शिंदे सर, ज्यांनी आपल्याला या व्यवसायाबद्दल इत्यंभूत माहिती देण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही माझ्या बाजूला आता हे जे बघत आहात हे त्यांचं कंपनी आहे, जे एका शेडमध्ये आहे. बाहेर सगळीकडे तुम्हाला शेत, रान, जमीन दिसेल. आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर पूर्ण सगळीकडे असं तुम्हाला दुष्काळी हा भाग दिसणार आहे, बरोबर? पण त्यांनी या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा हा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि या व्यवसायाला मागच्या 2 वर्षांपासून ते एक चांगल्या पद्धतीनं त्यांनी स्वरूप देऊन एक व्यवस्थित असं अर्थकारण त्यांनी साध्य केलेलं आहे. तर तुम्हाला या व्यवसायाबद्दल त्यांनी जी माहिती दिलेली आहे त्या संदर्भात तुम्हाला अधिक माहितीसाठी त्यांचा नंबर आपण व्हिडिओमध्ये देणार आहोत. तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता आणि नक्कीच अधिकाधिक लोकांना या व्हिडिओचा फायदा होईल अशी आम्ही आशा बाळगतो.